जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे निधन झाले आहे. आपल्या समवेत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे आहेत. दादा, माजी आमदार वल्लभशेठ बेनके जे जुन्नर तालुक्याचे चार वेळा आमदार राहिलेले आहेत, त्यांचं निधन झालं आहे. आपण काय भावना व्यक्त कराल?
आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे अतिशय निकटवर्तीय, खरं तर एकोणीसशे पंच्याऐंशी ला यस काँग्रेसमध्ये सुरुवात केल्यानंतर त्या असलेल्या यस काँग्रेसला विजय मिळवून देण्यामध्ये शरद पवार साहेबांना हे त्या राजकारणाचा प्लॅटफॉर्म निर्माण करता करून देण्यामध्ये जो विश्वास वल्लभ शेट्टी या ठिकाणी निर्माण करून दिला आणि जवळचे सहकारी म्हणून शरद पवार साहेबांनी सुद्धा या वल्लभ शेट्टीवर प्रेम केला आणि अनेक वेळेला त्यांना जे विधानसभेचे तिकीट देऊ केली, हे जवळचं नातं खरं तर वल्लभ शेट्टी निर्माण करून दाखवलं.
हं. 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 हं.
जुन्नर तालुक्याच्या जडणघडणीमध्ये एक जुनं आणि अनुभवी व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलेलं आहे.
हं.
त्यांच्या जाण्यानं राजकारणाची पोकळी निर्माण झाली आहे, परंतु अनेक वर्षाचा त्यांचा सहवास, त्यांचा या तालुक्याबद्दलचा असलेला त्यांचा जीवन प्रवास हा निश्चितपणे आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे आणि ही आठवण आपल्या सर्वांच्या मनामध्ये सातत्याने राहील.
हं. हं.
त्यांच्या जाण्याने जे दुःख झालंय त्या दुःखामध्ये मी स्वतः वैयक्तिक शरद सोनवणे, माझं कुटुंब आणि विशेषत्वाने जुन्नर तालुक्याचे तमाम मायबाप जनता, शेतकरी बंधू भगिनी सहभागी आहे.
हं.
त्यांच्या परमपवित्र आत्म्याला चिरशांती लाभावी अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो. त्यांना भावपूर्ण आदरांजली देतो.
धन्यवाद दादा, आपण आपल्या बोलल्याबद्दल.
येस, धन्यवाद. Thank you.